पझल सिटिंग अरेंजमेंट म्हटलं की मार्क देणार नाही अशातला भाग नाही. चार प्रकारचे तुम्हाला काय भेटतील, पझल भेटतील. ठीक आहे, ही चार बऱ्यापैकी ट्रेंडिंग आहेत. एका श्वासमध्ये म्हणजे एका श्वासमध्ये मरून जासाल आणि त्यामध्ये तुमच्या लाईन मिस होऊ शकतात. लाईन मिस झाली तर पूर्ण पझल येणार नाही. म्हणून 1 आणि 6ची जोडी होऊ शकते, 2 आणि 7ची होऊ शकते. परत आता पण टाइम कुठे जातो माहिती आहे का? टाइम जातो जर हे तुम्हाला कळलं नाही की सर्वात अगोदर कोणाला पुट करायचं, याच्यातच खरा टाइम जातो. की ज्यावेळेस तुम्हाला ना तुम्ही तिथे एक्झामला जाता त्यावेळेस एक अशी विंडो येते, अशी विंडो असते त्या पीसीची. तर पीसीच्या विंडोमध्ये इथं असतं तुमचा ID, म्हणजे फोटो, नंबर वगैरे. एवढी पट्टी अशीच गेलेली असते, याच्यात तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि इथं एक आणखीन असा बॉक्स असतो, इथं असतात क्वेश्चन 1 2 3 4 5, इथं असतं ग्रीन कलर, इथं असतं, आणि परत इथं 3 टॅब असतात वेगवेगळे. हे सेव्ह अँड नेक्स्ट आणि सेव्ह नेक्स्टला, हे मार्कला आणि प्रिव्ह्यूला असे त्यांनी वेगवेगळे बटन दिले. आणि तुम्हाला यूज स्क्रीन केवढी होती, फक्त एवढी. आता ह्या स्क्रीनमध्ये काय होतं, ज्यावेळेस पझल दिसतं तर ते पझल ना हे आता इथं दिसायला खूप मोठी आहे पण ती जागा खूप छोटी येते, एवढीच जागा येते. ठीक आहे. आणि त्यासोबत सोबत आणखीन एक माऊसचा जो रोल असतो तो काम करत नाही, म्हणून तुम्हाला जर खालीवर करायचं असेल तर इथं तुम्हाला या पट्टीवर जावं लागतं, ही पट्टी खालीवर करावी लागते, त्यावेळेस खालीवर जातात. आता ही जागा कमी असल्यामुळे काय होतं की इथं पझल खूप मोठे मोठे दिसतात, पझल छोटेच असतात पण ती जागा छोटी आहे ना, ती जागा छोटी असल्याने जास्त लाईन होतात. जागा छोटी असेल तर पझल काय होणार, मोठं दिसणार. आणि पझल मोठं असलं तर काय प्रॉब्लेम होईल मी पुढच्या याच्यात सांगतो. बरं, त्याच्या अगोदर मग याला काय ऑप्शन आहे, याला एक ऑप्शन आहे. नमस्कार मित्रांनो, या अगोदरचे व्हिडिओ झालेले होते थोडेसे टीचर आणि स्टुडंटच्या रिलेशनचे, मग ते काही फारसं मला पटत नाही आहे, कारण माझा नेचर आहे मुलांना भाऊ आणि मित्रासारखं समजून सांगण्यासारखं. तर ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये जे काही असेल ते भाऊ आणि मित्रासारखं असेल. आता भाऊ आणि मित्रासारखं म्हणजे फक्त पोरांसाठी नाही आहे, ठीक आहे. आता ते सारखी सवय पडलेली आहे आपल्या सगळ्यासोबत काम करण्याची, सगळ्यांसोबत घेऊन शिकवण्याची, म्हणून सारखं सारखं ते भाऊ किंवा मित्र येईल. तर आपल्याला तशा प्रकारे आतापासनं या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इम्प्रूव्हमेंट करायची आहे. ह्या व्हिडिओपासून आता जे रिलेशन राहील ते भावाचं आणि एका मित्राच्या सारखं राहणार आहे, ठीक आहे. तर त्यामध्ये काही चुका माझ्याकडनं होतील त्यासाठी माफ कर जा. त्यामध्ये फक्त एकच उद्देश आहे की जे एक रिलेशन असतं मित्राचं किंवा भावाचं ते बिल्ड करणं आहे. तर सर्वात पहिले आपण घेऊया की IBPS पॅटर्ननुसार मी म्हटलं की पझल घ्यायचं आहे. पझल आणि सिटिंग अरेंजमेंट हे दोन वेगवेगळे भाग असतात, ते समजून घ्या अगोदर. नाहीतर काय होईल की तुम्हीच किती वेळेस सॉल्व करणार सिटिंग अरेंजमेंट आणि म्हणणार पझल, म्हटल्याने काही चुकीचं होत नाही, बरोबर? की पझलला सिटिंग अरेंजमेंट म्हटल्याने काही मार्क देणार नाही अशातला भाग नाही आहे, पण ते कसे असतात ते समजून घेणं गरजेचं आहे. चार प्रकारचे तुम्हाला काय भेटतील, पझल भेटतील, ठीक आहे. चार प्रकारचे पझल. आता थंबनेलमध्ये मी चार इमेजेस टाकलेले, 1 2 3, एक नाही आहे, ठीक आहे, 3 इमेज टाकलेले आहे. ह्या 3 इमेज मज्जा म्हणून तर टाकलेलं नाही आहे. याच्यामध्ये जे दिलेलं आहे हे आहे फ्लोअर बेस. फ्लोअर बेस एक पझल असतं, एक हायरार्की बेस असतं, एक बॉक्स बेस असतं. आता हे कोणत्या ग्रंथात नाही लिहिलेलं आहे की चारच तुम्हाला हे भेटतील बरं का, असा का कोणता ग्रंथ नाही आहे ज्यामध्ये तुम्हाला दिलेलं असेल की 4 पझल आहेत, यावरती पझल येणार नाही. तर ही 4 बऱ्यापैकी ट्रेंडिंग आहेत. या ट्रेंडिंगमध्ये 4 4 काय होतं, जास्त घेतल्या जातात. आता सुरुवात करू पहिल्या पझलपासून. आता इथं पझल दिलेला आहे. पझल वाचताना एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही पझल चालू करणार ना, स्टार्ट टू एंड, इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत एक लक्षात घ्यायचं आहे की एका श्वासामध्ये, म्हणजे एका श्वासामध्ये मरून जासाल, एवढा श्वास लंबा नाही आहे कोणाचा, मला माहिती आहे. एका श्वासामध्ये फोकस देऊन वाचा. यामध्ये जर मध्ये मध्ये वर बघितलं, खाली वाचलं तर कन्फ्युजन होऊ शकतं आणि त्यामध्ये तुमच्या लाईन मिस होऊ शकतात. लाईन मिस झाली तर पूर्ण पझल येणार नाही. म्हणून वाचताना पहिले बघून घ्या. 7 बॉक्स एकमेकावर ठेवलेले आहेत, ज्यामध्ये तळाचा बॉक्स क्रमांक 1 वर आहे, त्याच्यावरचा 2 वर, 2 क्रमांकाचा आणि अशा प्रकारे वरचा शेवटचा बॉक्स 7 आहे. ठीक आहे, म्हणजे काय 7 बॉक्स आहेत तर लगेच 7 बॉक्स करून घ्या. हे 7 बॉक्स लिहिताना जास्त टाईम नाही लावायचा, नाही त्याच्यामध्येच आपला टाईम जाणार. ठीक आहे, 7 6 5 4 3 2 1, ठीक आहे, 1 2 3 4 5 6 7, हे झालेत 7 बॉक्सेस. यानंतरची इन्फॉर्मेशन फास्टमध्ये लिहून घ्या. इन्फॉर्मेशन लिहिण्यासाठी मी दुसऱ्या पेनचा वापर करतो, नाही केला तरी चालेल, असं काही कंपल्सरी नाही आहे. नाही तर कागदावरती हा पेन ठेवला, तो पेन लिहिला, तो पेन ठेवला, असं नका करू. एकाच पेननी केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, मी जस्ट लिहितो. आता ए आणि बी यांच्यामध्ये 4 बॉक्स आहे, मी लिहितो इथं ए आणि बी यांच्यामध्ये 4 बॉक्स आहे. तुम्हाला सर हे काय पॅटर्न आहे, आडवं का लिहिलं, बरोबर, आडवं कशासाठी लिहिलं बघा. आता मला सांगा ए आणि बीमध्ये 4 बॉक्स असतील तर असं असू शकतं की ए 4 बॉक्सेस नंतर बी, किंवा बी 4 बॉक्सेस नंतर ए. मला नाही माहिती ना ए वर आहे का बी वर आहे, हे माहिती नाही आहे. मग हे माहिती नाही तर मी कसं कन्फर्म करणार? म्हणून मग मी काय केलं, ए आणि बीमध्ये 4 बॉक्स आहेत, फक्त एवढं मला माहिती आहे, खाली वर कोण आहे माहीत नाही. त्यानंतर बी आणि सी यांच्यामध्ये 2 बॉक्स आहे, बी आणि सी, परत तोच मॅटर की बी आणि सीला मी लिहिताना कसं लिहिणार, आडव्या लाईनमध्ये लिहिणार, कारण माहीत नाही बी सीमध्ये कोण वर किंवा खाली आहे. त्यानंतर ए आणि डी यांच्यामध्ये 2 बॉक्स आहे, ए आणि डी यांच्यामध्ये 2 बॉक्स आहे आणि डी हा बॉक्स ईच्या अगदी वर ठेवलेला आहे. आता ही वाली टर्म लक्षात घ्या, अगदी वर म्हणजे काय, अगदी वर म्हणजे चिटकून, एकाला एक असे चिटकून. तर डी हा ईच्या वर आहे असा एकदम, ठीक आहे. आता आपल्याला लिहिताना आपण खूप वेगवेगळ्या प्रकार लिहिणार, पण हे जे इन्फॉर्मेशन असतात हे लिहिताना आपण अशा प्रकारे लिहिणार की आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे की हे दोघं एकमेकाला चिटकून येतील. त्यामध्ये डी बॉक्स हा ईच्या अगदी वर ठेवलेला आहे, डी वर आहे, डी हा अगदी वर आहे, मग मी तर थोडंसं डार्क करून ठेवतो. डी हा ईच्या अगदी वर आहे म्हणजे लक्षात राहील माझ्या, काय लक्षात राहील की जेव्हा कधी डी येईल लगेच ई खाली लिहायचा, किंवा ई येईल त्यावेळेस डी वर लिहायचा लगेच.
वर ठेवलेला आहे. एफ हा बॉक्स एच्या खाली आहे. आता लगेच म्हटलं आहे का? नाही, लगेच नाही म्हटलं, माहिती नाही कुठं खाली आहे, तर खाली आहे कुठंतरी. एफ हा बॉक्स एच्या खाली आहे पण जीच्या वर ठेवलेला आहे, पण जीच्या वर ठेवलेला आहे. आता हा जो पझल घेतलेला आहे, हा जो पझल तोपर्यंत तुम्ही ट्राय करा, मी थोडीशी माहिती देतो. हा जो पझल घेतलेला आहे हा आहे RRB assistant लेवलचा. ह्याच लेवलचे पझल तुम्हाला येतात, जास्त मोठे येत नाही. एखाद मोठा येऊ शकतो, जर 4 विचारलेले असतील तर एखाद मोठा होऊ शकतो, बरोबर. तर आता आपण आपल्या सिटिंग अरेंजमेंटवर येऊ. Sitting arrangement, sorry puzzle यांना सीट करू, यांना सेट करू. सेट करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की थोडं एक 10 सेकंद याला वेळ द्या, लगेच ठेवायला नको, नाही तर एवर ठेवला बी खाली ठेवला, असं असं करत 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 आपण गेलो. सोपं आहे, पहिले सेट बघा, जास्तीत जास्त जागा आपल्या कव्हर झाल्या पाहिजे. जास्तीत जास्त जागा, जास्तीत जास्त जागा यातला कोण कव्हर करतो? जर पाहिलं तर ए 4 आणि बी, म्हणजे ए 1 मध्ये 4 लोक असतील, झाले 5 आणि बी 1 6. लक्षात येतं आहे का काय म्हणणं आहे की ए असणार 4 लोक असणार आणि मग बी असणार, किंवा बी असणार 4 लोक असणार, ए असणार, 6 लोक गेलेत नाही इथं, 6 लोकांची काय झाली, जागा पॅक झाली. म्हणजे मग आपल्याला हे सर्वात महत्त्वाचं आहे, ए आणि बी याला जर पहिले ठेवलं तर आपल्याला काय कन्फर्म भेटेल की 4 लोकांची जागा फिक्स झालेली आहे. परत आता जर 4 लोकांचा 6चा सेट असेल, बरोबर, 6चा सेट म्हणजे 6 कुठले कुठले सेट बनतील की एक हा एकवर जर हा असेल तिथनं 4 पुढे, 1 आणि 4 5 आणि 1 6, बरोबर, 6 जागा बुक झाल्या. तर समजून घ्या हा इथं आहे, आता काळा पेन घेऊ जरा, हा इथं घेतला 1 1 2 3 4 आणि 6, बरोबर. म्हणजे जागा काय होतील की 1 आणि डायरेक्ट 6 होईल, 2 आणि 7 होईल, बरोबर. 1 आणि 6ची जोडी होऊ शकते, 2 आणि 7ची होऊ शकते. परत आता याच्यामध्ये डोकं लावा, एला जर 1 वर ठेवलं तर त्याच्या खाली एफ आणि जी बसू शकणार नाही, बरोबर. एवढं लक्षात आलं की एला जर मी 1 वर ठेवलं त्याच्या खाली 2 लोक बसू शकणार नाही, एला मी 2 वर जरी ठेवलं तरी त्याच्या खाली 2 लोक बसू शकणार नाही. म्हणजे डेफिनेटली ए कुठं असणार, एक तर 6 वर असणार, एक तर 7 वर असणार, हे कन्फर्म झालं. ए 6 वर किंवा 7 वर, ए 6 वर आणि 7 वर झाल्यानंतर त्यानंतर कुठं राहतो बी, बी आणि सी आणि डी एन ईच्या खाली, बस ठेवून घेऊ जास्त, कारण तुम्ही जर बघितलं तर पहिले तुम्ही ए ठेवला असता, मग बी ठेवला असता, मग हे खूप टाईम लागला असता. डायरेक्ट आता ठेवू ए 7 वर आणि सॉरी ए 7 वर 7 वर आणि एक वेळेस 6 वर, दोन पॉसिबिलिटी झाल्या, ए आणि बी पॉसिबिलिटी. आणखीन काही होतं का बघू. ए आणि 7 वर, ठीक आहे, एवढ्या याच्यावर चालू शकतं की ए ठेवला मी 7वर, ए ठेवला आहे मी 6वर, इथनं 1 2 3 4 बी इथं येतो, या कंडिशनमध्ये बी इथं येतो. आता हे करताना ना प्रत्येक वेळी मोजायचं नाही, आता सगळी गोष्ट तिरपी तिरपी चालणार. हा, ए आणि डीमध्ये 2 लोक आहेत तर 2 डी इथं येईल तर डी इथं येईल, बरोबर. डीच्या खाली अगदी ई आहे तर डीच्या खाली अगदी ई आहे. हा झाला आहे, हा झाला आहे, हा पण झाला आहे, संपला. बी पण झाला आहे, ठीक आहे. बी आणि सीमध्ये 2 लोक ठेवा, बी आणि सीमध्ये इथं तर याचा सी वरती येणार, सी तिरका, ए तिरका, डी तिरका, ए, असं तिरका होणार सगळं. एच्या खाली एफ अँड जी आहे, एच्या खाली एफ अँड जी आहे, एच्या खाली एफ अँड जी आहे. इथं एफ जी दोघांना जागा नाही आहे, एक वर जातो, म्हणून हा काय होता आपला कॅन्सल. तर ही झाली आपली फायनल अरेंजमेंट. कोणती अरेंजमेंट फायनल झालेली आहे? A F G, A F C D B G. यामध्ये होतं काय अवघड? पण टाईम कुठे जातो माहीत आहे का? टाईम जातो जर हे तुम्हाला कळलं नाही की सर्वात अगोदर कोणाला पुट करायचं, याच्यातच खरा टाईम जातो. आता हाच क्वेश्चन तुम्हाला तुमचा सॉल्व करून बघायचा आहे, हे हिंटसाठी राहू द्या, ठीक आहे, कारण मला येतं, तुम्हाला करायचं आहे ना, तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, तुम्ही करा, त्या हिंटवर हा प्रश्न सॉल्व करायचा आहे. पुढे आता याच्यावर येतात 5 प्रश्न. पुढचे 5 प्रश्न कोणते आहेत? खालीलपैकी कोणता बॉक्स तळापासून तिसऱ्या क्रमांकावर आहे? बॉक्स ए आणि बॉक्स ई यांच्या क्रमांकाची बेरीज किती आहे? तर बॉक्स खालील तळापासून तिसरा कुठला आहे? तिसरा आहे जी बी ई, ई आहे आपला ऑप्शन. त्याच्यानंतरचा दुसरा आहे की बॉक्स ए आणि ई, बॉक्स ई यांच्या क्रमांकाची बेरीज किती? ए आणि ई, ए आणि ई यांची बेरीज, ए 7वर आहे, ई 3वर आहे, 7 आणि 3 10. त्याच्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? सी हा बॉक्स सर्वात वर आहे, आठवा बरं सी सर्वात वर होता का? नव्हता, सी खाली होता, मग हे तर चुकीचंच आहे. बरोबर विचारलं हे व्यवस्थित वाचायचं, बरोबर विचारलंय की चुकीचं विचारलंय? बरोबर विचारलंय. सी हा बॉक्स वर नव्हता, एवढं कन्फर्म होतं मला, लक्ष आहे. त्यानंतर हां, सी वर नाही आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, ई हा बॉक्स सीच्या खाली आहे, ई हा बॉक्स सीच्या खाली आहे, ई बरोबर, ई हा सीच्या खाली आहे, हां बरोबर आहे, हे सेंटेन्स बरोबर आहे. झालं, मग पुढचं बघायचं कामच नाही. बघायचं असेल तरी बघू शकतो. ए हा बॉक्स डीच्या खाली आहे, एफ हा जीच्या खाली आहे. ए डीच्या खाली आहे का? ए डीच्या वर आहे, तर ते चुकीचं आहे. जी एफच्या खाली आहे, नाही जी पण सॉरी एफ जीच्या खाली आहे I think, तर ते पण चुकीचं आहे. एफ हा बॉक्स जीच्या खाली आहे, एफ हा बॉक्स जीच्या खाली आहे, नाही एफ हा बॉक्स काय जीच्या वर आहे. तर आपले पाचही प्रश्न सुटले, सॉरी पाचही सुटले नाही, हा बरोबर आहे, हे 5 ऑप्शन हे कन्फर्म झाले. त्या खालीलपैकी कोणता बॉक्स सीच्या अगदी वर ठेवलेला आहे? सीच्या अगदी वर पाहिजे, सीच्या अगदी वर आहे एफ, तर एफ होईल आपला आन्सर.
ते याच्यामध्ये वरीलपैकी नाही, A E B D आहे, वरीलपैकी नाही, हे ऑप्शन पण उत्तर असू शकतं. आता हा राहिला पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न करायचा आहे तुम्हाला सॉल्व. सध्या टेलिग्राम चॅनल केलेलं नाही आहे जॉईन, तर त्यासाठी म्हणून तुम्हाला द्यावं लागेल कमेंटमध्ये याचं उत्तर. आता हा बॉक्स याचं उत्तर मी करत नाही, तुम्ही ते डायग्राम स्वतःची बनवा आणि स्वतः याचं उत्तर द्या, इकडनं काहीच रेफरन्स घेऊ नका, कारण ते तुमच्या प्रॅक्टिससाठी आहे. ओके, आता हे सांगताना आधी एक गोष्ट सांगायची की ज्यावेळेस तुम्हाला ना तुम्ही तिथे एक्झामला जाता त्यावेळेस एक अशी विंडो येते, अशी विंडो असते त्या PCची. तर PCच्या विंडोमध्ये इथं असतं तुमचा ID, म्हणजे फोटो, नंबर वगैरे, एवढी पट्टी अशीच गेलेली असते, याच्यात तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि इथं एक आणखीन असा बॉक्स असतो, इथं असतात क्वेश्चन 1 2 3 4 5, इथं असतं ग्रीन कलर, इथं असतं, आणि परत इथं 3 टॅब असतात वेगवेगळ्या, हे सेव्ह अँड नेक्स्ट आणि सेव्ह नेक्स्टला, हे मार्कला आणि प्रिव्ह्यूला, असे त्यांनी वेगवेगळे बटन दिले. आणि तुम्हाला यूज स्क्रीन केवढी होती, फक्त एवढी. आता ह्या स्क्रीनमध्ये काय होतं, ज्यावेळेस पझल दिसतं तर ते पझल ना, हे आता इथं दिसायला खूप मोठी आहे पण ती जागा खूप छोटी येते, एवढीच जागा येते, ठीक आहे. आणि त्यासोबत सोबत आणखीन एक माऊसचा जो रोल असतो तो काम करत नाही, म्हणून तुम्हाला जर खालीवर करायचं असेल तर इथं तुम्हाला या पट्टीवर जावं लागतं, ही पट्टी खालीवर करावी लागते, त्यावेळेस खालीवर जाता. आता ही जागा कमी असल्यामुळे काय होतं की इथं पझल खूप मोठे मोठे दिसतात, पझल छोटेच असतात पण ती जागा छोटी आहे ना, ती जागा छोटी असल्याच्याने जास्त लाईन होतात. बऱ्याच वेळेस ते दोन दोन लाईनमध्ये येतात, इंग्लिश आणि मराठीमध्ये, त्यावेळेस तर खूपच मोठं होतं. मग I think याला नसतं, याचं मला आयडिया नाही टेटला असतं का नाही, पण जर ती जागा छोटी असेल तर पझल काय होणार, मोठं दिसणार, आणि पझल मोठं असलं तर काय प्रॉब्लेम होईल मी पुढच्या याच्यात सांगतो. बरं, त्याच्या अगोदर मग याला काय ऑप्शन आहे, याला एक ऑप्शन आहे, इथं ना एक छोटंसं बटन असणार तुम्हाला. बटन म्हणजे मॉनिटरला बटन असतं का नसतं, याला कुठं बटन आहे का, बटन नाही आहे, टॅब आहे एक छोटीशी. आता ही जी टॅब आहे ना, ह्या टॅबला काय करायचं, माऊसने इथं क्लिक करायचं. माऊसने क्लिक केलं की काय होतं, हा जो आहे ही टॅब ही अशी पूर्ण मोठी होते एवढी. आता ही पूर्ण मोठी झाली की हे जी इन्फॉर्मेशन एवढ्या जागेत होती ही पूर्ण लाईनमध्ये जाणार, आणि ती इन्फॉर्मेशन काय होणार म्हणजे दिसायला छोटी दिसणार. छोटी झाली की का छोटं करायचं हे पण मी सांगतो पुढच्या ह्याच्यात. ती छोटी झाली की ते सॉल्व करायला सोपं होतं, का, कारण जागा मोठी दिसते ना, एका ह्याच्यात वाचणं होतं, नाहीतर तुम्हाला 1 2 3 4 असं करत जावं लागेल. लक्षात आलं का माझं काय म्हणणं आहे? पण ते आता हे का करायचं हे लक्षात आलं. ह्या तुम्हाला सर हे इलिगल आहे का? इलिगल नाही आहे, त्यांनी स्वतःहून दिलेलं आहे, आपण आपलं तिथे यूज करू शकतो. का करायचं सांगतो. आता असं पझल आहे, बरोबर. हे पझल वाचताना सर्वात मोठा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का? तुम्ही ही लाईन वाचली, समजून घ्या मायरा परत इथं नाव आहे, मधुराच्या जागी इथं मायरा नाव आहे, ठीक आहे. आता तुम्ही हे मायरा मायरा आणि तुम्ही पहिले पण बघितलं असेल, मी पझल सॉल्व करताना असं नाही केलं. हे का केलं नाही माहीत आहे का? हे का न करण्याचं कारण की ज्या वेळेस ज्या वेळेस तुम्ही स्क्रीनवर पझल सॉल्व करता त्यावेळेस तुम्ही स्क्रीनवर लाईन नाही मारू शकत, बरोबर? स्क्रीनवर लाईन नाही मारू शकत, त्याच्यामुळे चुकी ही होती की हा मायरा वाचल्यानंतर कधी कधी तुम्ही डायरेक्ट हा मायरा वाचता, मधली लाईनच सोडून देता, कारण तिथं छोटी छोटी छोटा फॉन्ट असतो, छोट्या फॉन्टमध्ये हे होऊ शकतं आणि ते मग लाईन गेली की पझल येत नाही, कारण तुम्ही एक इन्फॉर्मेशनच मिस केली. म्हणून मी हे लाईन मारायची तुम्हाला काय देत नाही आहे, सवय पाडत नाही आहे. हे लाईन न मारता पण तुम्ही बरोबर सगळ्याला हे अंडरलाईन न करता पण तुम्ही सगळं काय केलं पाहिजे, न चुकता सगळे पॉईंट्स घेतले पाहिजेत. जर हे सगळे पॉईंट्स घेतले तरच तिथं बरोबर काय होईल, तुमचं पझल येईल. नाही तर इन्फॉर्मेशन जर मिस झाली तर तुमचा पझल येणं अशक्य आहे. ठीक आहे, मग आता काय करायचं आहे, मी लाईन तर कधीच मारणार नाही. पहिलं तर ही इन्फॉर्मेशन बेसिकवाली करून घेऊ. एक 8 मजली इमारतीत 8 व्यक्ती वेगवेगळ्या मजल्यावर राहतात. खालचा मजला म्हणजे पहिला आणि त्याच्यावरचा म्हणजे दुसरा, अशा प्रकारे शेवटचा मजला म्हणजे आठवा. पहिले हे करून घेऊ. 8 7 6 5 4 3, 8 7 6 5 4 3 2 आणि 1. परत मोजून घेऊ, 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर झाले. हे क्रॉस व्हेरिफिकेशन एकाच ह्याच्यात करून घ्या. आता इथनं पुढं आता इन्फॉर्मेशन आपली सुरू होती. मायरा आणि मिलिंद यांच्यात 5 व्यक्ती आहे, इन्फॉर्मेशन लिहून घेतो. मायरा, एक सेकंड ना, मायरा आणि मिलिंद 5 व्यक्ती. हा, प्रत्येक वेळी तर पूर्ण नाव नाही लिहायचे, पूर्ण नाव लिहिण्यात पण खूप टाइम जातो. जे नाव शॉर्ट शॉर्टमध्ये जसं माय मिली, तर 5 माय मिली, ठीक आहे. 5 5 लिहिताना असं नको व्हायला की 5चे 2 झाले, बरोबर? 5चे 2 नको व्हायला, म्हणजेच की लिहिलेत 5 पण दिसतायत 2, असं नको व्हायला. मायरा आणि मिलिंद यांच्यात 5 व्यक्ती राहतात. मायरा आणि मिहीर यांच्यात 2 व्यक्ती राहतात. मायरा आणि मिहीर 2 व्यक्ती राहतात. मायरा आणि मिहीरमध्ये 2 व्यक्ती. त्यानंतर मायरा आणि मिहीर यांच्यात 2 व्यक्ती राहतात. मिहीर आणि मधुराच्या, मिहीर मधुराच्या अगदी खाली राहतो, मिहीर मधुराच्या अगदी खाली राहतो, ठीक आहे. त्यानंतर मधुरा आणि मोहित यांच्यामध्ये एक व्यक्ती आहे. मधुरा आणि मोहित यांच्यात एक व्यक्ती आहे. खालीवर कुठेही असू शकतात हे सगळे. मधुरा आणि मोहित यांच्यात एक व्यक्ती आहे. मोहित समसंख्येच्या मजल्यावर आहे. मोहित समसंख्या म्हणजे 2 4 6 8 वर असायला पाहिजे. आता समसंख्या म्हणजे काय, याच्यासाठी तुम्हाला CSATमध्ये जावं लागेल, म्हणजेच अंकगणितीचा व्हिडिओ बघावा लागेल. सम काय, इवन काय, म्हणजे ऑड काय, सॉरी विषम काय आणि सम काय. 2 4 6 8, बरोबर. 2 4 6 8 वरच मोहित आला पाहिजे. त्यानंतर समसंख्येच्या मधु मिलिंदच्या अगदी खाली, मधु मिलिंदच्या अगदी खाली, मिलिंद इथं आहे अगदी खाली, हा मधु अगदी म्हटलं की आपल्याला डार्क करायचं आहे अगदीवाले. मधु मिलिंदच्या अगदी खाली पण मनीषाच्या वर राहते, मनीषाच्या वर राहते, मनीषा, मनीष लिहितो, मनीषाच्या वर राहते आणि मंगेशच्या, मनीषा मंगेशच्या वर राहते, मनीषा मंगेशच्या वर राहते.
एवढी इन्फॉर्मेशन आपल्याला आता भेटलेली आहे. परत एक 10 सेकंद बघून घ्या, कोणाला लवकरात लवकर ठेवल्याने आपलं उत्तर येऊ शकतं. आले लक्षात? कोणाला जास्तीत जास्त ठेवू शकतो? मायरा आणि मिलिंदला जर बघायला गेलं तर 5, म्हणजे 5 मधी आणि हे दोघं असे 7 लोक बसतील एकाच वेळेस. 7 लोक बसतील एकाच वेळेस. परत तोच प्रॉब्लेम, मिलिंद 7 लोक बसतील म्हणजे सेट कोणता होईल? 1 ते 7चा सेट होऊ शकतो, 1 ते 8चा सेट होऊ शकतो, सॉरी 2 ते 8, म्हणजे 1 वर मायरा बसली, 7 वर मिलिंद बसला, 2 वर मायरा बसली, 8 वर मिलिंद बसला, किंवा उलटं. पण आता मिलिंदला परत जर आपण 1 किंवा 2 वर ठेवलं तर ह्या दोघांना खाली जागा नाही राहणार, बरोबर? ह्या दोघांना जागा राहिली पाहिजे म्हणून मिलिंदला वर ठेवावं लागेल. काही प्रॉब्लेम, काही ऑप्शन नाही आहे, काही ऑप्शनच नाही आहे. मिलिंदला खाली ठेवूच शकत नाही तुम्ही, कारण खाली 3 लोक बसणार आहेत. तर ह्या मिलिंद जो आहे तो एक तर 7 वर असेल, एक तर 8 वर असेल. बस ठेवू आता इथून, रेडच कलर राहू देतो, बरं ठीक आहे. तर इथं पहिलं ठेवू आपण कोणाला? मिलिंदला. एक तर ठेवू 8 वर आणि एक तर ठेवू मिलिंद. 8 वर ठेवला आणि 7 वर ठेवला मिलिंद. मिलिंद नंतर 5 नी मायरा ठेवा, 1 2 3 4 5 मायरा, आणि एक सेकंड मायरा. आणि हा मी सांगितलं की प्रत्येक वेळी मोजत नाही बसायचं, तिरपं चालू द्या. हे इथं बसली तर इथं तिरकं मायरा, हे मायरा मायरा मिलिंद मिलिंद झालं. त्यानंतरचं कोण होतं? मिलिंदच्या लगेच खाली मधू होती. मधू, मधू होता का मधू होती हे तुम्ही मराठीत बघा, आता मला नाही माहिती. मधूच्या खाली मनीषा आणि मंगेश ते खाली गेले, ते सोडून द्या. मायरा, मायरा 2 सोडून मिहीर आहेत. मायरा मिलिंद झाला, मायरा झाली आणि मधू झाली, 3 लोक झाले. मायरा आणि मिहीरमध्ये 2 लोक आहेत. मायरा आणि मिहीरमध्ये 1 2 कोण होता? मिहीर, बरोबर. मायरा 1 2 मिहीर. परत मी मोजलं, मोजायला नव्हतं पाहिजे कारण टाईम त्यामुळे सेव्ह होतो. मिहीरच्या लगेच वर मधुरा करा, मिहीरच्या लगेच वर मधुरा पाहिजे. मिहीरच्या वर मधुरा, मधुरा झाला. आता मिहीर पण झाला आणि मधुरा पण झाली. राहिलंय मधुरा आणि मोहितमध्ये एक जण पाहिजे. वर तर जागा नाही आहे, मधुरा इथंच तर मोहित इथं, आणि मधुरा इथं तर मोहित इथं. मोहित कंप्लीट नाही झाला. मोहितसोबत एक इन्फॉर्मेशन अधिक दिलेली आहे, 2 4 6 8 वर पाहिजे. मोहित इथं येतोय 3 वर, इथं येतोय 4 वर, तर हे आहे चुकीचं, बरोबर. आपल्याला 2 4 6 8 वर पाहिजे होता, म्हणजे ही पण टर्म आपली काय झाली? फॉलो झाली. राहिलंय कोण? मनीषा आणि मंगेश. तर मनीषा इथं टाकून देऊ, राहिला मंगेश, तो आला इथं, झालं. फक्त तुम्हाला पहिला सेट समजला पाहिजे. पहिला सेट जर बरोबर व्यवस्थित पडला की आपलं काम फत्ते. आता याच्यामध्ये ही लाईन बघा, हे आपलं झालेलं आहे. एक क्रॉस व्हेरिफिकेशन पण असतं, एक्झाममध्ये नाही करायचं. एक्झाममध्ये तर माहीत पडलं की एका पझलसाठीच आपले 15-20 मिनटं चालले, तिथं नाही करायचं. आपण सॉल्व करता करता करू शकतो. आपण सॉल्व करता करता क्रॉस व्हेरिफिकेशन करू शकतो. कसं? आता मी लाईन खेचतो का करा, आता काही प्रॉब्लेम नाही. मायरा आणि मिलिंदच्यामध्ये 5 व्यक्ती राहतात. मायरा इथं आली, 5 व्यक्ती, 1 2 3 4 5, मिलिंद, बरोबर फॉलो झालं. मायरा आणि मिहीर यांच्यात 2 व्यक्ती राहतात. मायरा आणि मिहीर 1 2, हे पण फॉलो झालं, 2 व्यक्ती. मिहीर मधुराच्या अगदी खाली राहतो, मिहीर मधुराच्या अगदी खाली राहतो, हे पण बरोबर आलं. मधुरा आणि मोहित यांच्यात एक व्यक्ती आहे आणि मोहित समसंख्याच्या मजल्यावर आहे. मधुरा आणि मोहित, मधुरा आणि मोहित यांच्यात एक व्यक्ती आहे, बरोबर. आणि मोहित समसंख्येच्या 4वर राहतो, समसंख्या आहे 4, तर 4वर राहतो, हे पण बरोबर आलं. आता काय राहिलं? समसंख्येवर राहतो. मधु मिलिंदच्या अगदी खाली पण मनीषाच्या वर राहते. मधु मिलिंदच्या अगदी खाली, मधु मिलिंदच्या अगदी खाली आहे पण मनीषाच्याही वर आहे आणि मनीषा मंगेशच्या वर आहे. तर आपलं सगळं काय आहे? बरोबर आहे. आता टाईम कसला आहे? टाईम आहे क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा. हो, खालीलपैकी कोणता व्यक्ती चौथ्या मजल्यावर राहतो? आताच बघितलं होतं, समवर आला होता, चौथ्यावर कोण होता? आठवा थोडंसं, करा करा, लक्षात घ्या. चौथ्यावर कोण आला होता की समसंख्यावर बसला होता तो? मिहीर का मोहित? तर मोहित आहे चौथ्या मजल्यावर, कारण आपण आताच बघितलं होतं ना, तर मोहित येणार आपलं उत्तर. नेक्स्ट, मधु आणि मोहित यांच्यामध्ये किती व्यक्ती राहतात? मधु आणि मोहित, मोहित आहे 4वर, मधु आहे 7वर, म्हणजे 1 आणि 2 व्यक्ती राहतात. मधुरा नाही हा, हे मधु मदिरा, मदिरा नाही, मदिरा थोडं चुकीचं झालं नाही, मदिरा नाही, मधुरा जे आहे ती मधुरा अशी होणार की मधु आणि मधुरा जाणून असे नावं देतील ज्यामुळे तुम्ही कन्फ्यूज झाले पाहिजेत. तर आपलं उत्तर 2 होता, 2 व्यक्ती राहतात त्यांच्यामध्ये, मधु मधुरा, कारण तुम्ही गडबडमध्ये काय करणार, मधु मधुरा करणार आणि एक उत्तर जे 2 यायचं ते 1 येईल, म्हणून चुकू शकतं. खालीलपैकी एक 4 जण एका विशिष्ट प्रकारात आहेत तर एक वेगळा आहे, खालील कोण त्या गटात बसत नाही. बरं, कोण कोण आहे? मायरा, मंगेश, मोहित, मिलिंद. मायरा, मंगेश, मोहित, मायरा, मंगेश, मोहित, मिलिंद, लक्षात ठेवा, मायरा, मंगेश, मोहित, मिलिंद. मायरा कुठे गेला? मायरा, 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 मंगेश, मोहित, मिलिंद. ओके, नंबर बघू यांचे. मंगेश 1वर, मायरा 2वर, मोहित 4वर, मिलिंद 8वर. 2 4 8 हे झालेत सम, हा झाला विषम, म्हणजेच काय, हा वेगळा आहे. कोण? एकवाला, एकवाला कोण? परत मंगेश, मंग्या. तर मंगेश काय असेल आपलं उत्तर आहे का, तो गटात न बसणारा आहे. वरून दुसऱ्या मजल्यावर खालीलपैकी कोण राहतो? वरून दुसऱ्या मजल्यावर कोण राहतो? वरून हा, खालून नाही, वरून. तर कोण राहते? मधु राहते. वरून दुसऱ्या मजल्यावर, वरून दुसरा पाहिजे, तर मधु राहते, मधुरा नाही, मधु. तर हे झालं आपलं उत्तर. अशा प्रकारे आपण दोन पझल सॉल्व केले फास्टमध्ये, बरोबर. आता ज्यावेळेस तुम्ही हे पाचवा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे, मी काही याला हात लावत नाही, तर मग हा पाचवा प्रश्नाला तुम्ही सोडवा. टेलिग्राम चॅनल तर सध्या काही क्रिएट केलेलं नाही आहे, ते लवकरच करतो. त्याला जॉईन केल्यानंतर त्यामध्ये तुम्ही उत्तर देऊ शकता, त्याला जॉईन होऊन ते करू शकता, बरं का भाऊ. पण तू एक काम करा आता तुम्ही, की खाली जे लिंक बॉक्स आहे, आपले कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर लिहा आणि मागच्या क्वेश्चनचं पण उत्तर लिहून टाका. आता आणखीन जे दोन राहिलेले पझल आहेत ते पण घेणार आहोत, पण प्रॉब्लेम हा आहे की हा व्हिडिओ होतोय खूप मोठा, तर हा व्हिडिओ खूप मोठा झाल्यामुळे मला करावं लागतं इथनं कट, कारण तू जे तुम्ही आहे किंवा तू आहेस, कॅपॅसिटी नाही आहे की एक एक तासाचा व्हिडिओ बघणार आहे, बरोबर, कितीही चांगला असो किंवा वाईट असो. तर एवढं तर काही बघणं होणार नाही, म्हणून पुढचे राहिलेले दोन जे आहेत ते पार्ट 2 करतो, लगेच कट करून त्याच्यामध्ये दुसरा व्हिडिओ येणार, ठीक आहे. तर त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये राहिलेले जे दोन पझल आहेत त्याला पण आपण कशा प्रकारे सॉल्व केलं, कसं लवकरात लवकर सॉल्व करता येईल, आणि मध्ये मध्ये जी इन्फॉर्मेशन दिली महत्त्वाची ती इन्फॉर्मेशन त्यामध्ये पण मला द्यायची आहे. जसं जसे क्वेश्चन येईल तसे तसेच ते मी देईल. तर तेच सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओला पुढचा व्हिडिओ पण बघून घ्या, त्यामध्ये तुम्हाला सॉल्व करता येईल. तर असं सगळं आहे. तर भावांनो, चॅनल आहे नवीन. आता चॅनल नवीन असल्यामुळं तुम्ही मोठं केलं तर मोठं होऊ शकतं. माझ्यामुळं तर माझ्या साईडनी जे आहे ते माझं करणं कामच आहे, पण ते तुमच्या साईडनी ते असणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला जर पसरावं वाटलं असेल की फैलून टाकायचा आहे व्हिडिओ बाबा,